लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
सुभाष रोड येथील परमानंद किशनचंद नावाच्या दुकानाचे सिगारेट विडीच्या मालाचे गुदाम चोरट्यांनी गॅस कटरच्या साहाय्यानं फोडून पिकअप जीप उभी करून दीड तासात साडेसहा लाख रुपयांचा सिगारेट आणि तंबाखू मालाचे खोके जीपमध्ये भरून पोबारा केल्याची धक्कादायक घटना घडली होती. ही चोरी येथील सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झालेली आहे. चोरांनी एक प्रकारे नाशिक रोड पोलिसांना खुलं आव्हान दिल्याची परिसरात चर्चा आहे. गंधर्वनगरी येथील विनय खेमचंद तारवाणी यांच्या कुटुंबियांचे सुभाष रोड येथे परमानंद किशनचंद सिगारेट विडी जनरल स्टोअर्स नावाचे दुकान आहे. दुकानासमोरच असलेल्या देशमुख भवनमध्ये त्यांचे सिगारेट, विडी, पान मसाला आदी वस्तूचे गुदाम आहे. बुधवारी एकतीस जुलै रोजी पहाटे तीन वाजच्या सुमारास आलेल्या चोरट्यांनी गुदामाचा लोखंडी ग्रिलचा दरवाजा आणि शटरच्या कुलपाच्या कड्या कापून आतमध्ये प्रवेश केला. तब्बल दीड तास चोरटे या ठिकाणी थांबून होते असं सीसीटीव्ही फुटेजमध्ये दिसून येतं. त्यांनी एका चारचाकी वाहनातून तब्बल साडेसहा लाख रुपये किमतीच्या सिगारेटचे बॉक्सेस आणि दहा हजार रुपये किमतीचे गायछाप तंबाखूचे बॉक्स असा एकूण सहा लाख साठ हजार रुपयांचा ऐवज अलगदपणे लांबवलाय. मात्र याचा कुठलाही मागमूस रात्रीच्या पोलीस गस्ती पथकाला लागला नसल्याचं हे विशेष आहे. बुधवारी सकाळी साडेनऊ वाजच्या सुमारास खेमचंद तारवाणी हे नेहमीप्रमाणे गुदाम उघडण्यासाठी आले. यावेळी त्यांना ग्रिल आणि शटरच्या दरवाजाच्या कुलपाच्या कड्या कापलेल्या दिसल्या. त्यामुळे त्यांना संशय आला. त्यांनी आतमध्ये जाऊन बघितले असता गुदामातून सिगारेट आणि तंबाखू मालाचे बॉक्स चोरीला गेल्याचं लक्षात आलं. दरम्यान चोरट्यांनी सीसीटीव्ही कॅमेऱ्याचा डीव्हीआर संच सुद्धा सोबत नेल्याचं स्पष्ट झालंय. या प्रकरणी नाशिक रोड पोलीस ठाण्यात घरफोडीचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. Bureau report, Nashik news, Nashik.